संदेश, संदेश, हो संदेश, आपल्या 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 मी काय सांगतो, नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, अरे एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, सुजित, सुजित, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. अभी बात क्या है? ए मी काय सांगतो, ऐका, इथे एक मिनिट, ऐका एक मिनिट.
आपको ही बोल आपको समझाया.
ए सुजित.
स्मॉल स्केल इंडस्ट्रीची तुझ्याकडे परमिशन आहे?
आम्हाला पाहिजे ना, आम्ही भंगार टाकणार
इकडच्या थांब रे, मी तुझे पेपर बघितले. गुरुचरण लँड मध्ये परमिशन घेतलाय का तुम्ही? शासनाने घेतलाय का? त्याचे पेपर मला दाखवा, नंतर पुढे बोला. तुम्ही पेपर का ना देत? मी तुमच्याकडे काय पेपर मागतो, तुम्ही देत नाही आणि मला चहा प्यायला बोलवता. लाज वाटते का तुम्हाला? माणसं बघा काय दारिद्र्य रेषा पण नाही त्यांची, त्याच्या खालची लोक आहेत. याद रखना, नंगा करके मारूंगा. याद रखना, नंगा करके मारूंगा. याद रखना, नंगा करके मारूंगा.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे वसईच्या डम्पिंग ग्राउंड मध्ये. आपल्या घरामध्ये जो कचरा असतो तो कचरा या ठिकाणी येतो आणि या ठिकाणी कचऱ्यामधून काही प्लास्टिक, काही भंगार वेचून स्वतःचा उदरनिर्वाह गेल्या अनेक वर्षापासून माझ्या मागे जी लोक आहेत ती चालवतात. असं असताना अचानकपणे Vasai Virar शहर महानगरपालिका कोणाला तरी ठेका देते आणि विषय जो आहे तो आगरी सेनेकडे आलेला आहे.
कोणाला नाही, प्रस्थापितांना फ्रंटमॅन आहे ते सगळे त्यांचे.
जाणून घेऊया नेमका आगरी सेनेचा ते काय भूमिका असणार आहे. ताई, आता आगरी सेनेची काय भूमिका असणार आहे या सगळ्या विषयावर?
तुम्ही बघू शकता, काल पण या विषयावर आपण प्रेस दिलेली होती. बघू शकता की इतके लोक आज एवढी गरीब लोक आहेत की त्यांची काय त्यांच्या चेहऱ्यावरून त्यांची परिस्थिती कळते की एवढ्या घाणीत ते लोक जाऊन कचरा वेचतात आणि त्याच्यावर त्यांचं पोट भरतंय. आणि आज ते लोक म्हणजे ऑफिसमध्ये बसणाऱ्यांना आपण बोलतो ऑफिसमध्ये बसतात त्यांना पेमेंट जास्त असतो आणि गरीब हे असे हे घाणीत काम करतात त्यांना पेमेंट नसतो. आणि ह्यांना जो त्यांच्या हक्काचा जो कामात काम करून भेटतोय त्याच्यात सुद्धा त्यांचा हक्क मारला जातो. मग का मारला जातो ह्याच्यावर नगरपालिकेने लक्ष द्यायला पाहिजे की आज त्यांची अवस्था काय आहे. एवढी गरीब लोक आहेत ती बिचारी, एवढे घाणीत आपण आज इकडे उभी राहायला आज आमच्यासारख्या लोकांना त्रास होतोय. ह्यांच्यासारखी लोक आज त्या कचऱ्यात जाऊन कचरा वेचून त्यांची पोटं भरतायत. त्याच्यावर पण महानगरपालिकेला प्रॉब्लेम आहे किंवा इकडचे जे कॉन्ट्रॅक्टर जे आहेत त्यांना प्रॉब्लेम असेल. याचा अर्थ जर ह्याच्यामध्ये ह्या लोकांना न्याय नाही मिळाला तर आम्ही agri Sena 8 दिवसाच्या आतमध्ये इकडे बसून जाणार सरळ.
agri Sena तीव्र विरोध करते. जर यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आगरी सेनेचं असं म्हणणं आहे की इथे एकही कचऱ्याची गाडी येऊन देणार नाही. जयेशजी, कालच तुम्ही हा विषय मांडला होता, आज तुम्ही या ठिकाणी आलात. कुठे पाणी मुरतंय, याच्यामध्ये नेमका कोण कल्पित आहे?
आज Vasai विरारची जी लोकसंख्या आहे ती जवळपास 25 लाखाच्या वरती लोकसंख्या आहे आणि ह्या लोकसंख्येचा रोजचा कचरा हा वसईच्या बोयदापाडा येथील डम्पिंग ग्राउंडमध्ये डंप होतो. आणि माझ्या पाठीमागे जे आहे ते ह्यांना रॅग पिकर म्हणतात. केंद्र शासनाने ह्यांना विविध सवलती दिलेल्या आहेत, पण महानगरपालिका काय करत आहे, महानगरपालिकेने जे ठेका दिलेला आहे, महानगरपालिकेने कॉन्ट्रॅक्टरला कचरा उचलण्यासाठी पैसे दिलेले आहेत. हे लोक जे आहेत ते ह्याच्यामधले प्लास्टिक्स असतील, मेटल्स असतील, स्टील असेल, ते सगळं सॅग्रिगेट करून ते 20 रुपये किलोने विकतात. त्याच्यामध्ये ह्या प्रस्थापितांचे जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत ते काटा मारतात, म्हणजे 100 किलो ह्यांनी जर दिलं तर प्रत्यक्ष त्यांना 70 किलो किंवा 80 किलो दाखवतात आणि जो 20 रुपये किलोचा भाव आहे तो त्यांना 6 रुपये किंवा मॅक्झिमम 10 रुपये देतात. म्हणजे काय, तर इथे पण हे लोक सोडत नाहीत. ज्या जमिनी आजपर्यंत ह्यांनी लुटून खाल्ल्या, आता ह्यांना कचरा पण लुटून खायचा आहे. आज इकडे ह्यांची परिस्थिती बघा, त्यांना घालण्यासाठी कपडे नाही आहेत. त्यांना जर ते दिवसभर आज भंगार वेचतायत तर त्याच्यामधून जे पैसे येतात त्याच्यामधून त्यांचं रोजीरोटी चालते आणि ती रोजीरोटी पण ह्यांनी खायची का? हेच कामधंदे यांनी बाकी ठेवल्यात का? मग ह्याला सामील कोण आहेत? तर ह्याला सामील महानगरपालिकेचे भ्रष्ट अधिकारी आहेत. आणि जर ह्यांच्यावर अन्याय झाला तर agri Sena 8 दिवसामध्ये इकडे कचऱ्याची एकही गाडी डंप होऊ देणार नाही, याची प्रशासनाने नोंद घ्यावी.
agri Sena आता आक्रमक झालेली आपल्याला दिसते. जाणून घ्या, आपल्यासोबत कैलास पाटील काका देखील आहेत.
सांगितलं ना त्यांनी.
तुमची काय भूमिका असणार आहे?
आमचं हेच म्हणणं आहे की ज्या सर्व ह्या इथे जे काम करणारी मंडळी आहेत, एकदम दरिद्र रेषेखालची मंडळी आहेत, ह्यांनी आजपर्यंत संपूर्ण कचरा <laughs> दरिद्र रेषेच्या खालची आहे, रेषाच नाही त्याला.
दरिद्र रेषा नाहीच आहे, दरिद्र रेषा नाहीच आहे.
अशा प्रकारची माणसं एवढी वर्ष तुम्हाला महानगरपालिका कचरा ती गोळा करतायत, साफ करतायत, त्याच्यावर आपली उपजीविका करतायत, तर त्यांचा आता कुठे विचार केलेला दिसत नाही. त्यांचं आरोग्य पण धोक्यात आलेलं आहे. अशा सर्व परिस्थितीमध्ये महानगरपालिके आयुक्तांनी लक्ष घालावा आणि त्यांना न्याय द्यावा ही आमची मागणी आहे.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर हा डम्पिंग ग्राउंड आहे.
10 दिन का मैं मोहलत दिया है मैंने, 10 दिन के बाद ट्रक बंद कर दूंगा.
या ठिकाणी कोणत्याही प्रकारची सुरक्षा उपलब्ध नाहीये. इकडून जी गाडी येते ती गाडी तपासली जात नाही. असं असताना आगरी सेनेने या ठिकाणी एल्गार पुकारलेला आहे. असं असताना agri Sena पुढे येताना काय भूमिका घेणार आहे हे पाहण्यासारखं ठरेल.